Zero न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. वंचित बहुजन आघाडी अहमदनगरच्या वतीने मुस्लिम समाजाबद्दल चुकीचे वक्तव्य करणाऱ्या नितेश राणे यांच्यावर कारवाईची मागणी. 1 सप्टेंबर 2000 रोजी अहमदनगर येथे भाजपचे आमदार नितेश राणे यांची शहरात रॅली व सभा झाली. सभा ही शहराच्या दिल्ली गेट या ठिकाणी होऊन या सभेचे व्हिडिओ चित्रीकरण व्हायरल झाले. यामध्ये मुस्लिम समाजाबद्दल चुकीचे वक्तव्य केले, धमक्या दिल्या, मशिदीमध्ये घुसून मारू अशी वक्तव्य केली. रामगिरी महाराजाबद्दल काही अपशब्द बोलले तर तुमची जीभ जागेवर राहणार नाही, आम्ही 90% असून तुम्ही 14% आहे, अशी भाषा वापरून समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. अल्पसंख्याक समाजाबद्दल नेहमीच अशी चिथावणीकर भाष्य करणाऱ्यांना अटक करून कठोर कारवाई करावी अशा मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने हनीफ शेख शहर जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा पोलीस अधीक्षक यांना केले आहे. शहरामध्ये जातीय सलोखा अबाधित राहावा अशा जातीवादी लोकांना मोर्चा व सभेला परवानगी देण्यात येऊ नये. नितेश राणे व आयोजकांवरती कठोर कारवाई करून अटक करण्यात यावी, अन्यथा वंचित बहुजन आघाडीतर्फे तीव्र आंदोलन करण्यात येईल. यावेळी अमर राम निर्भवने शहर जिल्हा महासचिव, अझीम नबीलाल शेख शहर उपाध्यक्ष, मनोहर शिवलिंग जिंदम, प्रवीण ओरे, रेसिल इसाक, आबेद सादिक शेख, अक्षय संजय शिंदे, जोसेफ दादू शिरसाट, बबलू मकासरे, मुजाहिद शेख, शेख साहिल, सुरेश पान पाटील, सिद्धार्थ पवार व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
मी शेख हनीफ, वंचित बहुजन आघाडीचा शहर अध्यक्ष. काल जे नितेश राणे जे आले, त्यांनी काल जे भडकाऊ भाषण केलं त्याच्याबद्दल मी निषेध करतो.
भवने वंचित बहुजन आघाडी शहर जिल्हा महासचिव व आमची टीम व शहर अध्यक्ष हनीफ शेख. काल निलेश राणे नगरमध्ये आलते आणि ते दरवेळेस नगरमध्ये आले का मुस्लिम समाजाविरुद्ध काही ना काही अपशब्द वापरतात, काही ना काही बोलतच राहतात आणि दोन समाजामध्ये, हिंदू व मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम संविधानिक पदावर राहून जिम्मेदारी पदा म्हणजे एक जिम्मेदारी पद असून त्याच्यावरती राहून ते असे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात. हे चुकीचं आहे आणि हे त्यांनी केलं नाही पाहिजे. दरवेळेस ते आले का ते त्या म्हणजे ते वारंवार तेच बोलत राहतात. आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही आज SP साहेबांना निवेदन देऊन
एक मिनिट रुको.
अशी विनंती केली की त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा व जे आयोजक होते त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी.
दिनांक 1 रोजी नगर शहरामध्ये जे सभा आयोजित केली होती, नितेश राणे आमदार जे आहेत BJPचे, त्यांनी बहुजन समाज म्हणजे अल्पसंख्याक समाजाविषयी जे आक्षेपार्ह भाष्य केलं आहे, त्या सर्वांना वंचित बहुजन आघाडी याचा विरोध करीत असून त्या आमदारावर राणेंवर कारवाई व्हावी, त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा आणि भविष्यात त्यांनीही पुन्हा नगरमध्ये येताना नगरमध्ये त्यांना सभा घेऊ देऊ नये किंवा कोणतीही रॅली काढण्यात येऊ नये असा मी आमच्या पक्षातर्फे जाहीर करतो.
संविधान याला वंदन करून मी तुमच्यासमोर काही माहिती सांगत आहे. काल जे नगरमध्ये रॅली झाली, राष्ट्रांनी येऊन त्या नेत्यांनी पदावर असून सुद्धा विचार न करता हे जे काही भाषण केलेलं आहे, हे दोन समाजामध्ये किंवा समाजामध्ये तेढ लावण्याचा एक मोठं षडयंत्र त्यांनी रचलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांचा निषेध करतो व नगर जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत सर्व एकत्रित राहून सगळे कार्यक्रम एकत्रित करत आलेले व्यक्तींना हे भडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तो तर हा एकमेकांविषयी द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न झालेला आहे व आमच्यामध्ये द्वेष निर्माण न करण्याचा हा निर्णय घ्यावा त्यांनी व येणाऱ्या कोणताही नेता व मोठा पुढारी असो किंवा राजकीय पुढारी असो यांनी येऊन भाषण हे कोणत्या पद्धतीत करावं, विचारपूर्वक करावं व याचंही शहानिशा करून त्यांना परवानगी द्यावी अशी आम्ही प्रशासनाला विनंती करतो की त्यांनी ह्या सर्वावर विचार करूनच त्यांना परवानगी द्यावी, एवढी विनंती करतो.
Zero News, it's news impact.